विद्यार्थी मित्रांनो, मागच्या पिरियडला आपण भांडवल बाजाराचा अर्थ, व्याख्या, स्वरूप, वैशिष्ट्ये यांचा विचार केला. आजच्या पिरियडला आपल्याला भारतीय भांडवल बाजाराचे दोष कोणते आहेत त्यांचा विचार करायचा आहे. या व्हिडिओमध्ये भांडवल बाजारातील दोष घालविण्याच्या सुधारणासुद्धा दिलेल्या आहेत, परंतु वेळेच्या मर्यादेअभावी आपण फक्त एकाच मुद्द्याचा विचार आपण करणार आहोत, तो म्हणजे भारतीय भांडवल बाजाराचे दोष. कारण सुधारणा आणि दोष या दोन्ही गोष्टी आपल्या 40 मिनिटात होणे शक्य नाही. आपल्या पिरियडची वेळ फक्त 40 मिनिट असते, त्याच्यावरती आपल्याला झूमसुद्धा परमिशन देत नाही. ॲटोमॅटिक झूम मीटिंग स्टॉप होत असते आणि म्हणून आपण फक्त एकाच मुद्द्याचा विचार करू आणि तो म्हणजे भारतीय भांडवल बाजाराचे दोष कोणते आहेत ते आपण या पिरियडला बघणार आहोत. तर स्वातंत्र्यपूर्व काळाचा विचार केला तर भारतातील भांडवल बाजार अतिशय मागासलेला होता, कारण त्यावेळेला इंग्रज सरकारचं राज्य आपल्या देशावर होतं आणि आपल्या देशातील उद्योगसुद्धा बरेच असे इंग्रज सरकारचेच होते. या उद्योगांना लागणारं भांडवल ते भारतीय भांडवल बाजारातून न उभारता इंग्लंडमधील भांडवल बाजारातूनच उभारत होते. तसेच भारताचा प्रमुख व्यवसाय त्यावेळेला शेती असल्याने औद्योगिकरणाचा वेग हा अतिशय मंद होता आणि भारतीय उद्योजकसुद्धा भांडवल बाजारातून भांडवल उभारण्याऐवजी स्वतःचे भांडवल वापरत होते किंवा बँकांकडून कर्ज घेत होते आणि उद्योग चालवत होते. अर्थात त्यावेळेला कर्ज घेणं हे सुद्धा चुकीचं मानलं जात होतं आणि त्यामुळे कर्जसुद्धा कमी प्रमाणावर घेतलं जात होतं. परंतु स्वातंत्र्य देशाला मिळाल्यानंतर या परिस्थितीत बराच बदल झाला, कारण भांडवल बाजाराच्या विकासावर देशातील सर्व क्षेत्राचा विकास अवलंबून आहे हे लक्षात आल्यामुळे भांडवल बाजाराचा विकास करण्यासाठी भारत सरकारने अनेक प्रयत्न केले, अनेक उपाययोजना राबवल्या आणि त्याचा परिणाम असा झाला की भांडवल बाजाराचा विकास हा काही प्रमाणात झाला, परंतु या विकासाबरोबरच त्यात अनेक दोषही शिरले आणि त्यामुळे भांडवल बाजाराच्या विकासाला मर्यादा आल्या. तर भारतीय भांडवल बाजाराचा विकास होत असताना त्यात कोणकोणते दोष शिरले याचा विचार आता आपण करूया. तर पहिला मुद्दा आहे भांडवल बाजाराच्या दोषाचा, एकात्मकतेचा अभाव.
तर देशाला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर म्हणजे स्वातंत्र्योत्तर काळात भारतात स्टॉक एक्सचेंजची संख्या, स्टॉक एक्सचेंज म्हणजे रोखे बाजार, जेथे रोख्यांची खरेदी विक्री होते असे केंद्र म्हणजेच रोखे बाजार. तर देशाला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर भारतात स्टॉक एक्सचेंजची संख्या ही बरीच वाढली, पण आर्थिक सुधारणेपूर्वी म्हणजेच 1991 पूर्वी देशातील स्टॉक एक्सचेंजमध्ये एकात्मकतेचा अभाव होता. देशातील जवळजवळ 70% रोखे व्यवहार एकट्या मुंबई स्टॉक एक्सचेंजमध्येच पार पाडले जात होते. म्हणजेच त्यावेळेला मुंबई स्टॉक एक्सचेंजची मक्तेदारी होती. इतर स्टॉक एक्सचेंजचा फारसा विकास झाला नव्हता. शिवाय सर्वच स्टॉक एक्सचेंजची कार्यपद्धती ही वेगवेगळी होती, निर्देशांक वेगवेगळे होते. एकाच कंपनीची शेअरची किंमत ही एका बाजारात वेगळी असायची, दुसऱ्या बाजारात वेगळी असायची. म्हणजेच भांडवल बाजारामध्ये एकात्मकतेचा अभाव असल्याचं आपल्याला दिसून येतं. रोखे बाजाराची मक्तेदारी एकटी मुंबईमध्येच आहे, इतर ठिकाणी तेवढे रोखे बाजार आपल्याला आढळून येत नाही. त्याचप्रमाणे रोखे बाजारात जे व्यवहार चालतात ते सुद्धा वेगवेगळे आहे. साधी एका कंपनीच्या शेअर्सची किंमत एका ठिकाणी एका रोखे बाजारात वेगळी तर दुसऱ्या रोखे बाजारात वेगळी अशी दिसून येते. आणि यावरून आपल्याला असं दिसून येतं की भारतीय भांडवल बाजारामध्ये एकात्मकता असल्याचे आपल्याला दिसून येत नाही. भारतीय भांडवल बाजाराचा दुसरा दोष म्हणजे विशेष निर्देश आणि अविशेष निर्देश शेअर. तर बहुतांश स्टॉक एक्सचेंजमध्ये शेअर्सची विभागणी विशेष आणि अविशेष अशी केली जाते आणि जे शेअर विशेष मानले जातात त्या शेअरला विशेष सवलती दिल्या जातात. त्यांचा तडजोडीचा काळसुद्धा कमी असतो. तसंच वटणावळीसाठी सुद्धा विशेष सवलत ही दिली जाते. आणि जे शेअर अविशेष असतात त्यांना मात्र अशा सवलती ह्या दिल्या जात नाही. जर आजच्या स्थितीचा विचार केला तर ह्या वर्तमान स्थितीचा जर विचार केला तर ज्या शेअरची सट्टेबाजी केली जाते त्यांनाच जास्त रोखता असते, पण गुंतवणूकदारांना मात्र सर्वच शेअरच्या बाबतीत रोखता पाहिजे असते. आणि शेअरचे वर्गीकरण हे गुंतवणूकदारांपेक्षा शेअर्सचे दलाल, उपदलाल यांना जास्त लाभदायक असते. तर अशा रीतीने शेअरची जी विशेष आणि अविशेष विभागणी केली जाते, त्यामुळे विशेष शेअरला जास्त सवलती दिल्या जातात, अविशेष शेअरला तशा सवलती दिल्या जात नाही. पण हे गुंतवणूकदारांना हे चुकीचं वाटत असतं, कारण त्यांना सर्व शेअरच्या बाबतीत रोखता ही हवी असते. तर असा हा एक भांडवल बाजारातील फार मोठा दोष आहे की स्टॉक एक्सचेंजमध्ये शेअरचं वर्गीकरण केलं जातं, विशेष शेअर आणि अविशेष शेअर. तर काही कंपन्यांच्या शेअरला जास्त प्राधान्य दिलं जातं आणि त्यांना विशेष शेअर असं म्हटलं जात असतं. तर भांडवल बाजारातील तिसरा दोष म्हणजे शेअर खरेदी विक्री मूल्यातील अंतर. तर सट्टेबाजीच्या व्यवहारात शेअर खरेदी विक्री मूल्यात जवळजवळ 0 ते 4%पर्यंतचं अंतर पडत असते आणि हे अंतर किंवा हे मार्जिन हे ब्रोकर लोकांचा नफा असतो. सट्टेबाजीच्या व्यवहारात शेअर्सची खरेदी विक्री होत असते, कारण अनेक लोक असे असतात की ते शेअर्सचे भाव कमी असताना शेअर्स खरेदी करतात आणि त्यांचे भाव वाढल्यावरती त्यांची विक्री करत असतात. म्हणजे सट्टेबाजीच्या हेतूनच ते शेअरमध्ये पैसा गुंतवत असतात. तर अशा रीतीने शेअरचे जे ब्रोकर्स असतात ते हे कार्य करत असतात आणि या खरेदी विक्रीमध्ये त्यांना जवळजवळ 0 ते 4%पर्यंत नफा हा मिळत असतो. आणि हे अंतर कमी जास्त करून भांडवल बाजारातील जे मध्यस्थ असतात ते मोठ्या प्रमाणावर नफा कमवतात. तर बाजारातील सट्टेबाजीचा खऱ्या गुंतवणूकदारांना कमीत कमी लाभ पोहोचवतात. तर हे जे मध्यस्थ असतात हे यामध्ये शेअर्सच्या खरेदी विक्रीमध्ये मोठ्या प्रमाणावर जास्तीत जास्त नफा कमवतात आणि जो खरा गुंतवणूकदार वर्ग आहे त्याला मात्र त्यामुळे कमी लाभ मिळत असतो. मधल्यामध्ये मध्यस्थ वर्ग जास्त लाभ मिळवून घेत असतो. आणि अशा रीतीने जो भांडवल बाजार ज्या गुंतवणूकदारांवर चालत असतो त्यांनाच मात्र कमी लाभ मिळवून दिला जात असतो. भांडवल बाजाराचा चौथा दोष म्हणजे आर्थिक व्यवहार पूर्ण करणे आणि बदला व्यवहारातील फसवणूक. तर आर्थिक सुधारणेपूर्वी म्हणजे 1991 पूर्वी शेअर, डिबेंचर्स खरेदी करून ते विक्री करणं, तसंच शेअर, डिबेंचर्स यांची विक्री करून देणे हे व्यवहार पार पाडण्यासाठी खूप वेळ लागत होता, खूप काळ जावा लागत होता. आणि या व्यवहारात ब्रोकर, सब ब्रोकर हे बदला व्यवहार करीत असत. या व्यवहारांमध्ये ते गुंतवणूकदारांची मोठ्या प्रमाणावर फसवणूक करत होते. हे व्यवहार पार पाडण्यासाठी, शेअर्सच्या खरेदी विक्रीचे व्यवहार पार पाडण्यासाठी ते मोठ्या प्रमाणावर गुंतवणूकदारांकडून कमिशन घेत होते आणि व्यवहार पूर्ण झाल्यावरही गुंतवणूकदारांना ते वेळेवर पैसे देत नव्हते किंवा पूर्ण पैसे देत नव्हते.
शेअर्सची अदलाबदल करणे, खरे शेअर्सचे सर्टिफिकेट गहाळ करून खोटे सर्टिफिकेट देणे असेही व्यवहार त्यावेळेला चालत होते. म्हणजेच फसवणुकीचे व्यवहार मोठ्या प्रमाणावर चालत होते. पण आज जर विचार केला तर आज भांडवल बाजारावर नियंत्रण ठेवण्यासाठी सेबीची स्थापना करण्यात आलेली आहे. सेबी या संस्थेचा विचार आपण पुढच्या मुद्द्यामध्ये करणारच आहोत. तर ह्या सेबीच्या स्थापनेमुळे कुठेतरी भांडवल बाजारावर नियंत्रण स्थापन झालेलं आहे आणि फसवणुकीचे व्यवहार कमी झाले आहे. पण अद्यापसुद्धा कुठे ना कुठे असे फसवणुकीचे व्यवहार दलाल उपदलालांकडून होतच असतात. शेअर्सच्या खरेदी विक्री व्यवहारामध्ये गुंतवणूकदारांची फसवणूक केली जाते, त्यांचे आर्थिक व्यवहार वेळेवर पूर्ण केले जात नाही, खोटे सर्टिफिकेट त्यांना दिले जाते. असे व्यवहार कुठेतरी अजूनही चालूच आहे. पाचवा दोषाचा मुद्दा म्हणजे स्टॉक एक्सचेंज व्यवस्थापनातील उणिवा. तर 1991मध्ये आर्थिक सुधारणा तर करण्यात आल्या, याच आर्थिक सुधारणांमध्ये वित्तीय सुधारणाही करण्यात आल्या आणि वित्तीय सुधारणांमध्ये नाणेबाजार आणि भांडवल बाजाराचा विकास हा करण्यात आलेला आहे. तर जर आपण 1991 पूर्वीचा काळ विचारात घेतला किंवा आर्थिक सुधारणेपूर्वीचा काळ विचारात घेतला तर आपल्याला असं दिसून येतं की भारतीय स्टॉक एक्सचेंजचे व्यवस्थापन दोषयुक्त होते, कमकुवत होते आणि स्टॉक एक्सचेंजचे स्वरूप एखाद्या खाजगी क्लबप्रमाणे होते. त्या व्यवस्थापन मंडळामध्ये म्हणजे स्टॉक एक्सचेंजच्या व्यवस्थापन मंडळात शेअर बाजारातील दलाल, उपदलाल यांचेच प्रतिनिधी जास्त होते आणि ते काय करत होते तर ते आपले आणि आपल्या सहकाऱ्यांच्या हिताचा जास्त विचार करत होते. स्टॉक एक्सचेंजला वळण लावण्याचे कार्य कार्यकारी संचालकाला करावं लागत होतं, पण कार्यकारी संचालक हा संघटित मध्यस्थांवर आपला प्रभाव टाकू शकत नव्हता, कारण या रोखे बाजाराच्या किंवा स्टॉक एक्सचेंजच्या व्यवस्थापन मंडळात शेअर बाजारातील ब्रोकर, दलाल यांचेच प्रतिनिधी हे मोठ्या प्रमाणावर होते. आज मात्र तसं राहिलं नाही आहे. आज स्टॉक एक्सचेंजवर सेबीचं नियंत्रण आहे आणि त्यामुळे ह्या व्यवस्थापनातील उणिवा कमी झाल्या आहे. म्हणजेच सेबीच्या स्थापनेपूर्वी स्टॉक एक्सचेंजवर जे दलाल, उपदलालांचं प्रभुत्व होतं आणि त्यामुळे गुंतवणूकदारांची फसवणूक होत होती, अनेक दोष त्यामध्ये शिरले होते. हे दोष सेबीच्या स्थापनेमुळे बरेच असे कमी झालेले आहे. पुढचा मुद्दा आहे भारतीय भांडवल बाजारातील दोषाचा सहावा मुद्दा म्हणजे सरकारी कर्जरोखे बाजारांचे वर्चस्व.
केंद्र सरकार आणि राज्य सरकार 14 दिवस, 91 दिवस, 182 दिवस आणि 364 दिवसांच्या राजकोषीय हुंड्यांची विक्री करून भांडवलाची उभारणी करतात. तर केंद्र सरकारकडून, राज्य सरकारकडून, त्याचप्रमाणे केंद्र सरकारकडून, राज्य सरकारकडून राजकोषीय हुंड्यांची विक्री करून भांडवलाची उभारणी केली जाते आणि त्यांची मुदत साधारणपणे 14 दिवस, 91 दिवस, 182 दिवस, 364 दिवस असते. त्याचप्रमाणे देशातील व्यापारी बँका, विकास बँका व वित्तीय संस्था या सरकारी रोख्यांमध्ये सुद्धा गुंतवणूक करीत असतात आणि त्यांना ते बंधनकारक असतं की देशातील व्यापारी बँका, विकास बँका, वित्तीय मध्यस्थ संस्था यांनी सरकारी रोखे हे खरेदी केले पाहिजे असं त्यांच्यावरती बंधन असतं. आणि त्यामुळे वित्तीय संस्थांची रोखता कमी होऊन त्यांना भांडवल बाजारामध्ये रोखे खरेदी विक्री करण्यास भांडवल अपुरे पडते. परिणामी रोख्यांच्या वटवणुकीला सुद्धा विलंब लागत असतो. तर अशा रीतीने भांडवल बाजारात जे केंद्र सरकार, राज्य सरकारकडून राजकोषीय हुंड्यांची विक्री केली जाते, त्या राजकोषीय हुंड्यांची खरेदी देशातील बँका, वित्तीय संस्था, विकास बँका यांनी खरेदी केली पाहिजे असे केंद्र सरकारचे आणि राज्य सरकारचे त्यांच्यावर बंधन असते. पण त्यामुळे या हुंड्यांच्या खरेदीमध्ये या बँकांचा, वित्तीय संस्थांचा पैसा अडकतो आणि त्यामुळे त्यांना भांडवल अपुरं पडतं आणि त्याचा परिणाम असा होतो की रोख्यांची वटवणूक करण्याला सुद्धा मग वेळ लागत असतो. आणि अशा रीतीने केंद्र सरकार, राज्य सरकार हे जे हुंड्यांची विक्री करण्यामध्ये जे आपलं वर्चस्वच निर्माण करत असतात, त्याचा परिणाम हा असा होत असतो. भांडवल बाजाराचा सातवा दोष म्हणजे स्वतंत्र निरसनगृहांचा अभाव. रोख्यांची वटवणूक करण्यासाठी भांडवल बाजारात स्वतंत्र वटणावळ गृहांचा अभाव असल्याचं आपल्याला दिसून येत होतं आणि त्यामुळे हे व्यवहार पार पाडण्यात अडचणी येत होत्या. पण ही अडचण लक्षात घेऊन 1996मध्ये राष्ट्रीय रोखे वटणावळ महामंडळाची स्थापना करण्यात आली. तर अशा रीतीने रोख्यांची वटवणूक करण्यासाठी भारतीय भांडवल बाजारामध्ये स्वतंत्र वटणावळ गृह नव्हतं आणि त्यामुळे रोख्यांची वटवणूक करण्याला खूप अडचणी येत होत्या. या अडचणी लक्षात घेऊन 1996मध्ये राष्ट्रीय रोखे वटणावळ महामंडळाची स्थापना करण्यात आली आणि त्यामुळे रोख्यांची वटवणूक ही लवकरात लवकर व्हायला मदत झाली.
भारतीय भांडवल बाजाराचा आठवा दोष म्हणजे मध्यस्थ वित्तीय संस्थांचा अभाव. तर आर्थिक सुधारणेपूर्वी म्हणजेच 1991 पूर्वी भांडवल बाजारात बँका, भारतीय औद्योगिक विकास बँक, भारतीय औद्योगिक वित्तीय महामंडळ, औद्योगिक वित्त आणि गुंतवणूक महामंडळ, युनिट ट्रस्ट ऑफ इंडिया, आयुर्विमा महामंडळ एवढ्या मोजक्याच वित्तीय संस्था भांडवल बाजारात कार्यरत होत्या. पण आज केंद्र सरकारच्या उदार आर्थिक धोरणामुळे अनेक वित्तीय मध्यस्थ संस्था भांडवल बाजारामध्ये कार्य करीत आहे. तर अशा रीतीने आर्थिक सुधारणेपूर्वी अगदी मोजक्या वित्तीय मध्यस्थ संस्था भांडवल बाजारामध्ये कार्यरत होत्या, कार्य करीत होत्या, दीर्घकालीन कर्ज देण्याघेण्याचे व्यवहार पार पाडीत होता, शेअर्सचे खरेदी विक्रीचे व्यवहार पार पाडीत होत्या आणि त्यामध्ये भारतीय औद्योगिक विकास बँक, भारतीय औद्योगिक वित्तीय महामंडळ, औद्योगिक वित्त आणि गुंतवणूक महामंडळ, युनिट ट्रस्ट ऑफ इंडिया, आयुर्विमा महामंडळ एवढ्या मोजक्याच वित्तीय संस्था आपल्याला सांगता येतील. पण आज जर विचार केला तर 1991च्या आर्थिक सुधारणांमध्ये वित्तीय सुधारणा करण्यात आल्या आणि त्यामुळे अनेक वित्तीय मध्यस्थ संस्था भांडवल बाजारामध्ये कार्य करू लागल्या. शेवटचा भारतीय भांडवल बाजाराचा दोष म्हणजे गुंतवणूकदारांचा प्रतिसाद कमी. तर आजसुद्धा विचार केला तर अनेक लोक भांडवल बाजारामध्ये व्यवहार करायला घाबरत आहे. शेअर, डिबेंचर्स, बॉन्ड्समध्ये ते गुंतवणूक करण्यास आजही अनेक लोक तयार नसतात. ते आपल्या बचती एकतर बँकांमध्ये ठेवत असतात किंवा सरकारी कर्जरोख्यांमध्ये गुंतवतात. पण शेअरमध्ये पैसे गुंतवायला, डिबेंचर्समध्ये पैसे गुंतवायला ते घाबरत असतात, कारण सर्वसामान्य नागरिकांना आजही शेअरच्या किमतीच्या चढउतारांची फारशी माहिती नाही आणि त्यामुळे ते शेअरमध्ये गुंतवणूक करणे टाळतात आणि त्यांना कुठेतरी भीती असते की जर मंदीची परिस्थिती आली तर मग आपल्याला नुकसान हे सहन करावं लागेल आणि म्हणून ते शेअरमध्ये पैसे गुंतवायला मागे पुढे पाहत असतात. परंतु सेबी ही संस्था स्थापन झाल्यानंतर थोडाफार फरक हा झालेला आहे.
लोक शेअर गुंतवणुकीकडे वळत आहे, कारण सेबी ही संस्था गुंतवणूकदारांच्या हिताचे रक्षण करणारी संस्था आहे हे सर्वसामान्य नागरिकांनाही आता कळले आहे आणि त्यामुळे ते शेअरमध्ये पैसे गुंतवायला तयार होत आहे. पण तरीसुद्धा इतर प्रगत देशांची तुलना केली तर हे प्रमाण बरेच असे कमी आहे, कारण सुशिक्षित वर्गसुद्धा शेअरमध्ये पैसे गुंतवायला कुठेतरी घाबरत आहे, कारण परिस्थितीतील बदलाप्रमाणे शेअर्सवर मिळणारा लाभांश हा कमी जास्त होत असतो. जर अर्थव्यवस्थेमध्ये मंदीची परिस्थिती आली तर शेअर्सवरील लाभांश आपल्याला कमी मिळेल अशी भीती या नागरिकांना आहे, किंवा कंपन्या बंद पडल्या तर आपल्याला नुकसान सहन करावं लागेल असं सुद्धा गुंतवणूकदारांना वाटत असतं. आणि म्हणून प्रगत देशांच्या तुलनेनं शेअरमध्ये गुंतवणूक करायला आजही भारतीय नागरिक धजावत नाही असं आपल्याला दिसून येतं. तर अशा रीतीने भारतीय भांडवल बाजारामध्ये अनेक दोष आढळून येतात. तरीही सेबीच्या स्थापनेमुळे, सेबीची स्थापना झाल्या आणि त्यामुळे या दोषांमध्ये बरीच सुधारणा झालेली आहे, दोष कमी झालेले आहेत असे आपल्याला दिसून येतं. त्याचप्रमाणे 1991च्या आर्थिक सुधारणेमुळे सुद्धा भांडवल बाजारातील अनेक दोष कमी होण्यास मदत झालेली आहे.